देवाने आपल्याला या ठिकाणी जन्माला घातले, एवढी माणसं गोळा झाली. हाय का एकासारखं एक? थोडा विचार करा बघा, थोडं पाच मिनिटं विचार करा. हाय का एकासारखं एक? प्रत्येकाचा चेहरा वेगळा, कलर वेगळा, मिळालं वेगळं. ही पोरं जर आपलीच आहेत पण सगळी सारखी केली असती, कसं कळलं असतं आपली जाहिरात कोणची आहे, आपलं कॅलेंडर कोणचं आहे, कळालं असतं नसतं कळालं. देवाने सुंदर काय सावळी ती, काय मध्यम सावळी, काय गोरे ती, काय काय लई गोरे ती, काय काय ओळखू येत नाही ती. देवाची करणी नारा स्प्रिंगा दिल्या बघा, कुठल्या कंपनीत तयार होते, बॉट तुटलं पण बसवायचं का? आणि जरी बसवलं तर कंपनीचा माल तुला आहे इथं सांधा बसवलाय, सांधा ही सांधा न बसवता एक फुटाचा कसा तुकडा टाकला असता इथं, कसं खाल्लं असतं, आला असतं खायला, कसं खाल्लं असतं? मावशी मिस्त्री कशी घासली असती सकाळी कोलगेट असं असतं तर हा त्यावर करा बसल्या बसल्या हा तिथे हा हा पण बाया लय हुशार, दात तव्याला घासलं असतं, हा तव्याला दात घासलं, ए नाक दिले तोंडावर आणि तिने खाली दिले तोंड करून, हे नाक असं वर तोंड करून गेलं असतं, कुठे गेलं असतं पावसाचं पाणी, पाणी आडवा वृक्षारोपणला इथं दोन खडं झालं असतं. आपण किती छान दिसलो असतो मावशी उलट्या नाकाचं, आणि ह्या उलट्या नाकावर एखादी मोठी डाळ पडली असती तर. हो, जे दिले ते देवाने सगळं दिले, पण माणूस म्हणतो हे माझा पुन्हा जावा सांगतात नाही नाही कोणाचे को. नाथ बाबा सांगतात नाही रे. आहे का कोणी कोणाचं? आणि कोरोनानं सगळं शिकवलं आपल्याला, आपलं कोण आहे, बाहेरचं कोण आहे. बाबा मला बी झालता बरं का, आपला पहिला परिचय मला सुद्धा झालता. आता माझं बारा दात डुप्लिकेट आहे, बारा दात डुप्लिकेट आहे, बारा वरचं काढलं बुरशी झाल्यावर कोरोना. हो, पण माणसं कळाली बायको आपलीच आहे. मला तर झालं झालं शरडाच्या गोट्यात ठेवलं. एवढ्या लांब येऊन साड्या घेऊन जायचं. राजा हिंदुस्थानी दिव्य आहे, कुछ कुछ होता है, कहो ना प्यार है, लागे झालं जी तुझ्या जीव रंगला. शरडाच्या गोट्यात ठेवलं. मला वाटायचं काय होत असं तू सारखं बाबा बायकोचं ऐकायचं मी, आणि ऐकावी लागतं कधी कधी. ऐका तुम्ही, ऐकता का? ऐकता का सगळे? हो, म्हणून तर शिक्षकाची बायको शिक्षकाला म्हणते मला शिकू नका. वकिलाची बायको वकिलाला म्हणते थांब तुझा निकालच लावते. पॅन्टरची बायको म्हणते एका रट्ट्यातच थोबाड रंगवीन. हा, नावाची बायको म्हणते मुर्द्यानं केसानं गळा कापला. हो, किती भारी भारी गाते ती ही. पण ह्यांच्या सुद्धा बायका घरी गेल्या म्हणते त्या मायका लय चालीच आहे. आता ही चाल तुझी मला आधीच कळायला पाहिजे होती. तर काय करते, गंधाला बोलली. पक्वाची बायको म्हणते लय नका थापा मारू. आम्ही बी कीर्तन करून गेलं घरी, भारूड करून गेलं की आमची बायको मला म्हणते आलं बाया भारूड. हो, परवाच्या दिवशी तर आमची बायको मला म्हणली तेवढी भांडी घासता का? म्हणलं जीवच भारी. हा, भांडी घासता का, भांडी घासता का, भांडी घासता का, भांडी घासायला मी काय स्पीकर वाला आहे काय? हा? भांडी घासता का, भांडी घासता का? पंधरा वर्ष झालं म्हणलं तुझं ऐकतोय, आजपासून अजिबात तुझं ऐकणार नाही. माझ्या मनाला वाटेल तीच करणार. आणि मी धुणं धुणार आणि मग भांडी घासणार. ऐकावं लागतं मावशी, काय करता. परवाच्या दिवशी तर मला बघा व्हिडिओ कॉल केला बायकोनं आमच्या. हो, मुंबईला कार्यक्रमाला गेलो. तुम्हाला म्हणजे कुठं आहे? म्हणलं मुंबईला आहे. म्हणजे पाकवाजा म्हणलं हे काय इथं काय ड्रायव्हर? म्हणलं गाडीत झोपलाय. बरं म्हणले ठेवा. मी म्हणलं मग आघाडी फोन केला. म्हणलं फोन काय केलता? म्हणजे काय नाही. मी म्हणलं फोन काय केला? म्हणजे काय म्हणलं फोन काय केलता? मग बायको आमची मला म्हणली काय नाही म्हणली शेजारची पोरगी पळून गेली आहे. म्हणून म्हणलं बघावं तुम्ही कुठं आहे. ऐकावं लागतं, ऐकावं लागतं, ऐकावं लागतं. जाता जाता फक्त दोन गोष्टी सांगतो, बोलता बरंच येतं हो, पण तुम्ही बसा बसा बसा, तुम्ही माझ्या आईसारखा बसा. कसं असतं माहिती का, नारळातलं खोबरं खायचं असेल ना तर नारळावर खंजवून जमत नाही. असं म्हणलं नारळा नारळा खोबरं दे, नारळा नारळा खोबरं दे. कवा खोबरं खावं लागतं? मिळालं खोबरं मग केसार काढावं लागतं, दांडीसना दगडावर मारावं लागतं, कवा खोबरं बाहेर. तशी काय काय रगील असते.
एवढं लगेच बोलावं लागतं. जाता जाता फक्त दोन मिनिटं घेतो. जीवन चांगलं आहे, चांगलं जगा, चांगलं जगा. जगता आलं तर जगा, नाही जगता तर नका जगू. पण जे चांगलं जगतंय त्याला अडवू नका. दानधर्म करा, सत्कार्य करा. जिथं धार्मिक कार्यक्रम चालला असेल दहा पाच रुपये द्या. तुम्हाला देता आलं तर द्या, नाही देता आलं नका देऊ. पण एखादं देत असेल त्याला अडवू नका. एखाद्याचं घर पेटलं असेल पेटू द्या, घर पेटलं असेल पेटू द्या. तुम्हाला इजवायचं असेल तर इजवा, नाही इजवलं तर घराला फरक पडत पण त्याच्यावर राखेड तू. आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी आचरणात आणा. आयुष्य सुंदर आहे आणि अजून आपण त्याला सुंदर बनवायचं. आणि सर्वात तरुण पिढीला, जवळजवळ सगळी तरुणी बाळी पोरं आहेत बरं का, जाता जाता तुम्हालाही सांगतो, परमार्थ करा नका करू, गळ्यात माळ घाला नका घालू, पंढरपूरला जा नका जाऊ, आळंदीला जा नका जाऊ, काशीला काशी करायचा. घरी जरी काशी केली तर काय हरकत नाही. फक्त एक काम करा, घरी बसल्या बसल्या आपापल्या आई वडिलांची सेवा करा. माय बाप केवळ काशी, माय बाप केवळ काशी, तेने न जावे तीर्थाशी. कारण कार्य पुण्य मात्राशी उभे केले विठ्ठलाशी अखिल कोट ब्रह्मांड चालक भगवान परमात्मा विश्व ज्याच्या ताब्यात आहे त्याला देव म्हणतात. तो देव सुद्धा अठ्ठावीस युग झाले विठ्ठलावर उभा आहे. याचं कारण एक फक्त पुंडलिक रायाने केलेल्या आई वडिलांची सेवा. कारण आई आपल्यावर प्रेम करते, बाप आपल्यावर प्रेम करतो. तू विसरू नको लढीवाळा, तू विसरू नको लढीवाळा, आईचा लळा जिवाळा, उपकार दुधाचे बाळा, उपकार दुधाचे बाळा. डोळे मिटून प्रेम करते तिला प्रेयसी म्हणतात. डोळे मिटून प्रेम करते तिला प्रेयसी म्हणतात. डोळे उघडे ठेवून प्रेम करते तिला मैत्रीण म्हणतात. डोळे वटारून प्रेम करते तिला पत्नी म्हणतात. आणि डोळे मिटेपर्यंत प्रेम करते तिला आई म्हणतात. आणि डोळ्यात प्रेम न दाखवता आयुष्यभर आपल्यावरती प्रेम करतो त्याला बाप म्हणतात. राम छाया राम माया त्याच्या काया भवानी, रामदी माया त्याच्या काया भवानी, दाखवी दाखवी कुणा डोळ्यात पाणी, जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, होटामध्ये हसू नरी कना वाकला, घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर. पण खरं सांगू तुम्हाला, माणसं पन्नास पन्नास हजाराचं कुत्रं सांभाळायचं, कुत्रं आईबाप सांभाळायचं जीवन. तर एक वाक्य जाता जाता ऐकून जावा, कुत्र कितीही प्रेमाने सांभाळा, ते कुत्र तुम्हाला एक दिवशी चावल्याशिवाय राहणार नाही. कुत्र कितीही प्रेमाने सांभाळा, ते कुत्र तुम्हाला एक दिवशी चावल्याशिवाय राहणार नाही. आणि मायबापाला फेकून भाकर टाका, ते मायबाप तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. ते मायबाप तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आईवडिलाची सेवा करा, या देशाची सेवा करा, या समाजाची सेवा करा. आणि दोन माणसाच्या आठवण काढल्याशिवाय कधीच झोपू नका. त्यातला पहिला माणूस आहे शेतकरी, ज्याच्या जीवावर आपण दोन टायमाचं अन्न खातो तो शेतकरी. आणि ज्याच्या जीवावर आपण एवढे मोठे उत्साह यात्रा करतोय, सप्ताह करतोय, लग्न करतोय, मौज करतोय, मजा करतोय, तो या भारत मातेच्या सीमेवरचा जवान. इथं जर कोणाचा पोरगा नातेवाईक, कोणाचा पाहुणा रावळा मिलिटरीमध्ये असेल, माझ्या वतीनं त्याच्याकरता एकदा टाळी वाजवा, सर्वांनी टाळी वाजवा. कारण आपण एवढ्या मोठ्या उत्साहानं आज या ठिकाणी करतोय, कधीतरी त्यांची आठवण करा. हे हे मेरे वतन के लोगों, तुमको लगा लो ना, होश में है हम सबका, लहरा लो तिरंगा प्यारा, पर मत भूलो सीमा पर वीरों ने प्राण गवाए, कुछ याद उन्हें भी कर लो, कुछ याद उन्हें भी कर लो, जो लौट घर ना आए, जो लौट घर ना आए. ए मेरे वतन के जरा जो शहीद होती है.